सगळ्यात मोठं पोट कोणाचं सांगा.
बर, गुड मॉर्निंग मित्रांनो. आज खूप दिवसातनं आज आमचे 70 वर्षाचा तरुण गोरखनाथ माने मामा आज आलेले आहेत.
Chocolate boy.
Chocolate boy.
Chocolate.
आणि एक मिनिट मित्रांनो, बिबट्याचा विषय एक जोरात चालू आहे महाराष्ट्रात आणि सरकार म्हणते 1 कोटीच्या शेळ आणि बोकडं त्या जंगलात सोडतो सरकार 1 कोटी बिबट्याचा. मित्रांनो, बिबट्याचा विषय चालू आहे नुसतं महाराष्ट्रात, धुमाकूळ नुसतं त्या बिबट्याचा विषय चालू आहे. तर बिबट्या यायचं कारण म्हणजे तुम्ही जंगलात शिरा लागलाय, प्लॉटिंग करा लागलाय, झाडं तोडा लागलाय, त्याच्यामुळे बिबट्या ह्यो येणारच, काय विषय नाही. त्याच्यात तुम्ही घरात गेला तर तो तुमच्या घरात येणारच आहे. आणि सरकार काय म्हणतंय, 1 कोटी शेळ्या बोकडे घेतो आणि त्या जंगलात सोडतो. खरं पण ही दोन पायाची जनावर म्हणजे माणूस, हा माणूस त्या बिबट्याला पण देणार नाही, तो जाऊन तिथं गाड्या भरून हॉटेलला आणतील. असली माणसाची जात बाद आहे. तर ह्या सरकारला विनंती करतोय, बोकडं सोडण्यापेक्षा, शेळ्या सोडण्यापेक्षा 1 कोटीच्या, तर ह्या गावात जेवढी ह्या महाराष्ट्रात कुत्री आहेत, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, सगळीकडं कुत्र्या, जी कुत्री गोळा करून, हा कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये, ही सगळी कुत्री गोळा करून त्या जंगलामध्ये सोडावं, ह्या सरकारला आमची विनंती आहे. एवढंच मी सांगतो.
हे बघा मित्रांनो, सरकार म्हणते बिबट्या गावात यालाय. बिबट्या गावात यालाय म्हणताना जंगलात की नाही शेळ्या मेंढ्या नेऊन सोडतो म्हणले सरकार. सरकारला एक विनंती आहे, असं काही करू नका. गावातली जी की नाही भटकी कुत्री जे काय आहे ते जंगलात नेऊन सोडा. आणि तुम्ही जर जंगलात शिराला तर बिबट्या तुमच्या घरात शिरणार.
तर शिरायचं नाही आहे अजिबात.
आणि कसा शिरणार? ढंटड्यान करत शिरणार.
ढेंटड्या.
आले.
मित्रांनो, हा कागलवरून आलेला आहे, रेहान म्हणून आहे याचं नाव. कागलमधून आलेला आहे आम्हाला भेटायला, म्हणजे मच्छीमारी करतोय, गोरवाडमध्ये मच्छीमारीसाठी आलेला आहे ह्यो. आणि रेहान आज आम्हाला भेटण्यासाठी आलेला आहे कागलवरून. मारकी हा मामा, गणपती बाप्पा. हा, मामा लय दिवसात आले. हा गणपती बाप्पा, जान दे गाडी. हा, हा. ए भिले भिले मामा भिले. का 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 आई ग, आई ग, का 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 का. उडी मारली उडी.
एक नंबर, एक नंबर.
हा, चला नगरसेवक, भावी नगरसेवक. काका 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 काका.
होय, लांब मारतोय.
हा.
एकदा मारून आली उडी.
ए, ते मारून आलेलं का सांगू नको तू. काल काल आला नव्हता मित्रांनो ह्यो.
मित्रांनो, मारलोय, मला चुकून जाते ती.
हा, चल डॅट डॅट नऊ दे शेंडी.
आणि बिबट्या उडी.
ए बिबट्या.
हे बघा.
हा.
कृष्णेचे_वाघ.
हा.
आज पाच वाघ.
<laughs> पाच वाघ आहेत.
पाच वाघ गावात शिरल्यात.
<laughs> नाही, नदीत शिरल्यात. पाच वाघ नदीत शिराल्यात.
म्हणजे ही कधी भटकी कुत्री आहेत की नाही, जी म्हणजे पिसाळलेली ही ती जी कुत्री आहेत ती सगळी जंगलात नेऊन सोडा, म्हणजे बिबटे आपल्या गावात येणार नाही.
यस.
हे बघा, कृष्णेचे_वाघ, संस्थापक अध्यक्ष Satish rajmane, ढँटडन.
हान की बडियो.
हल्ले.
हान की बडियो.
जाऊ दे.
जान दे गाडी.
जाऊ दे काय?
हा.
जाऊ दे.
हा.
श्री गुरुदेव.
ओके. गाडी गट्टा मारणार गट्टा दिसतो ना हो? कृष्णेचे_वाघ, लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो. कृष्णेचे_वाघ ढँटडॅन. गट्टा गट्टा ते टकलच काय गट्टा मारते, मी मारतो की गट्टा. हा, कृष्णेचे_वाघ.
पुन्हा एवढं पाणी गेलंय, पुन्हा एवढं पाणी गेलं.
ए, उडला.
उडला.
ढँटडॅन.